श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर कसे आहात सगळे? तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आहे गुरुवार, आपल्या गुरूंचा वार, म्हणून सगळ्यांना शुभ गुरुवार. गुरुवार हा गुरूंचा वार आहे, आपल्या महाराजांचा वार आहे. तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आजचा विषय आहे स्वामींचे नामस्मरण कसे करावे. तर आपल्याला आपल्या गुरूंनी प्रत्येक वेदामध्ये प्रत्येकाने नामस्मरण हे दररोज नित्यनेमाने करावे असे सांगितले आहे. आपण नामस्मरणाच्या माध्यमांनी परमेश्वराशी जोडले जातो. नामस्मरण हे शीलम व श्रेष्ठ उपासना आहे. जपाचा नामाचा महिमा म्हणजेच नामस्मरण. जर तुम्हाला एक सुरक्षा कवच हवं असेल तर नामस्मरणापेक्षा कोणताही प्रभावी उपाय नाही. आपण मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला कसे शांत वाटते, तसं तुम्ही घरामध्येही नामस्मरण करायला सुरुवात केली तर मंदिरासारखे वातावरण तुमच्या घरामध्ये सुद्धा होऊ शकते. नामस्मरणाचे खूप फायदे आहेत. तुम्ही बघाल जगामध्ये इतकी शा अशांतता आहे, फार कमी लोक आपल्याला समाजांमध्ये चांगल्या विचारांचे असतात, पॉझिटिव्ह विचारांचे भेटतात. काही लोक तर काही लोक तर आपल्याला आपण भक्तिमार्ग, देवधर्म हे करू नये याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करतात. तसेच आपण आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार किती आणावेत हे आपल्यावर असते. आपण जर नामस्मरण करत राहिलो तर आपल्या मनामध्ये एकही निगेटिव्ह विचार येणार नाही. कोणत्याही प प्रकारची निगेटिव्हिटीही जर तुमच्यावरती इफेक्ट करणार नाही. सतत नामस्मरण करायला हवे, ही निगेटिव्हिटी दूर होऊन जाईल. नामस्मरणाने आपल्या वातावरणात एक पॉझिटिव्हिटी निर्माण होईल. मंदिरासारखं नामस्मरणाने वास्तुशुद्धी होऊन मन प्रसन्न होते, एकाग्र मनाची शक्ती वाढते, मन शुद्ध होते, वाईट प्रभावांचा विचार मनामध्ये येत नाही. नामस्मरणात मन एकाग्र व्हायला लागते, मनाची शक्ती वाढते, निर्णय क्षमता वाढते. जे नियमितपणे नामस्मरण करतात त्यांना हा अनुभव नक्की येतो. तर स्वामी समर्थांचे नामस्मरण करण्यासाठी श्री स्वामी समर्थ हा मंत्र किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र जपावा. दोन्ही मंत्रांपैकी कोणताही एक मंत्र जपला तरी चालतो, पण हा मंत्र नेमाने जपायला हवा. हा मंत्र सकाळी किंवा संध्याकाळी, दुपारी कधी जपा, परंतु सकाळी सकाळी जर लवकर उठून आंघोळ करून देवपूजा केली की लगेच मंत्र जप केला तर अतिउत्तम. ज्याला वेळ मिळत नसेल त्यांनी त्यांच्या त्यांच्या वेळेमध्ये ही नामजप केला तरी चालतो.
मात्र जप करताना माळ ही रुद्राक्ष किंवा तुळशीचीच वापरावी आणि मनात किंवा मोठ्याने जप करावा. नामस्मरण करताना शांत चित्ता शांत चित्ताने आणि एकाग्रतेने करावे. तसेच नामस्मरण केल्या केल्या नामस्मरण केल्याने खूप फायदे होतात. नामस्मरणाने घरामध्ये शांतता निर्माण होते, घर पवित्र होतं, मन पवित्र होतं, मन शांत होतं आणि घरामध्ये सकारात्मकता निर्माण होते. नामस्मरणामुळे आध्यात्मिक समाधान मिळते. तसेच स्वामी समर्थांचे नामस्मरण केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात. नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे. नामस्मरणा नामस्मरण केल्यामुळे दुःख आणि संकटांमधून मुक्ती होते. कितीही मोठे संकटे येऊ द्या, पण स्वामी महाराज आपल्या संकटांमधून, दुःखांमधून बाहेर पडायला मदत करतात, दुःखातून बाहेर काढतात. तसेच नामस्मरणामुळे ध्यान लागण्यास मदत होते. एखाद्या कामामध्ये जर आपले ध्यान मन लागत नसेल तर नामस्मरण केल्यास त्यामध्ये मन रमते. नामस्मरणामुळे ध्यानाची प्राप्ती होते. तसेच नामस्मरण कसे करायला हवे, तर नामस्मरण करण्यासाठी योग्य जागा निवडावी, जिथे आपल्याला शांत वाटेल, एकाग्र वाटेल, एकांत असेल अशा ठिकाणी नामस्मरण करावे. नामस्मरणासाठी माळ ही तुळशीचीच असावी किंवा रुद्राक्ष असावी. तर जप कोणत्या मंत्राचा करावा? जप हा श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचाही करावा. तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ या नामाचा जप केला तरी चालतो. फक्त जप करताना एकाग्र मन असायला हवे. मनामध्ये कोणतेही विचार यायला नको. असे केल्याने मनाला शांती भेटते. तसेच श्री स्वामी समर्थ या मंत्राचा उच्चार स्पष्ट आणि मोठ्याने आणि म किंवा मनामध्ये करू शकता. फक्त नामस्मरण करताना नियमित नामस्मरण करावे आणि नामस्मरण करताना कोणताही गैरसमज किंवा नकारात्मक विचार मनामध्ये आणू नये. मनामध्ये कायम सकारात्मक विचार असायला हवेत, कारण स्वामी महाराज हे आपल्या आयुष्यात काहीही नकारात्मक घडू देत नाही. त्यामुळे आपणही सकारात्मक विचार करायला विचार करायला हवा. तसेच तुम्ही लिखित नामस्मरणसुद्धा करू शकता. तसेच लिखित नामस्मरण कसे करावे, नामस्मरणाची वही काय करायची, कुठे, हे पुढील व्हिडिओमध्ये सांगेल.
लिखित नामस्मरणाची माहिती ही पुढील व्हिडिओमध्ये दिली जाईल. नामस्मरण करताना कोणताही मंत्र किंवा नामजप निवडू शकता. नामस्मरण नियमित आणि श्रद्धेने केल्यास नामस्मरणाचे नामस्मरणाचे चांगले परिणाम पाहायला मिळतात. तसेच.